स्त्रिया या सगळ्या शूद्र आहेत. तुकाराम महाराज कुणबी आहेत, शूद्र आहेत आणि कुणब्याला वेदावर भाष्य करायचा अधिकार नाही, लिहायचा अधिकार नाही. हे एक वाक्य जगातल्या कुठल्याही बंडाची ठिणगी आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण गाथा परिवाराचे संस्थापक आदरणीय प्राध्यापक उल्हास पाटील सर यांच्याशी gatha parivar व संत तुकाराम महाराजांचं कार्य या विषयावर अतिशय Bold&bindhass बोलणार आहोत. आपण gatha parivar हा सुरू करण्यामागची भूमिका काय?
आम्ही लहानपणापासून साने गुरुजींचा प्रभाव खानदेशामध्ये आपल्याला खूप दिसतो आणि आमच्या वडिलांवर सुद्धा त्यांचा प्रभाव होता. सेवादलाच्या शाखेमध्ये मी फार लहानपणापासून जात होतो. मोठेपणी सुद्धा मी या कामामध्ये जवळजवळ नोकरी करून बाकीच्या सगळ्या याच्यासाठी झोकून दिलं. भटक्या विमुक्तांची संघटना चालवली, झोपडपट्टीमध्ये काम केलं. आम्ही शेतकरी, आदिवासी, महिला अशा वेगवेगळ्या घटकांमध्ये काम केलं. पण मला एका टप्प्यावर असं वाटायला लागलं की आपण जे सगळं काही काम करतो आहोत या कामाची तून म्हणजे काय बुवा नेमकं निष्पन्न काय होतं आहे, समाजामध्ये काय बदल दिसतोय का? आणि मला असं जाणवलं की आपल्याकडे सामाजिक समस्या ज्या निर्माण झालेल्या आहेत गेल्या काही म्हणजे या काही वर्षात निर्माण झाल्या, काय वाढत गेल्या त्याच्या, तर त्याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या समस्या ज्या आहेत, एक म्हणजे समाजामध्ये सतत कुठल्या ना कुठल्या जातींमध्ये संघर्ष चालू आहे. म्हणजे जाती संघर्ष, धार्मिक संघर्ष, स्त्रियांवरचे अत्याचार, किंवा आपण ज्याला असं म्हणू की या समाजामध्ये जे काही आपल्याला असं वाटतं की हा पूर्वी आपले लोक शिकत नव्हते, शिकायला मिळत नव्हतं, आता हे शिकतायत. म्हणजे शिक्षितांची संख्या खूप वाढली, पण त्याचबरोबर समाजामध्ये एक अंधश्रद्धा पण प्रचंड वाढत आहे. देवाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली लोक म्हणजे अक्षरशः धर्मांधतेच्याकडे लोक जात आहेत. लोकांना धर्म म्हणजे काय समजत नाही, देव म्हणजे काय ते समजत नाही. आणि या सगळ्या याच्यात काय आपण करायला पाहिजे हे सगळे सामाजिक हे पाहून आम्ही अस्वस्थ झालो. काही मित्र एकत्र आलो आणि विचार करायला लागलो की आपला हा जो समाज आहे या समाजाला कोणाची भाषा कळते. आणि ते करताना असं लक्षात आलं की आपला जो समाज आहे या समाजाला संतांची भाषा कळते आणि संतांचीच भाषा जर आपल्याला कळत असेल तर आपण तीच भाषा लोकांकडे गेलं पाहिजे आणि संतांनी आपल्याला जे काही सांगितलं आहे त्याची समाजाला आठवण करून दिली पाहिजे. एकीकडे आपल्याला असं दिसतंय की आपल्याकडे गल्लोगल्ली, चौका चौकात मंदिरं बांधले जात आहे, गावोगाव हरिनाम सप्ताह होत आहे, कीर्तन होत आहेत, प्रवचन होत आहेत आणि हे सगळं होत असताना हा समाज मग किती पापभिरू असावा, हा समाज किती चांगला असावा, तर तसं तर काही होताना दिसत नाही. मग याचं मागचं कारण काय हे आम्ही शोधायला लागलो आणि आम्हाला असं लक्षात आलं की आपल्या संतांचा जो मूळ विचार आहे हा विचार आपल्या समाजापर्यंत पोचत नाही. संतांनी आपल्याला जे काही सांगितलं तर ते समाजाला समजलेलं नाही. आज आपल्याकडे हजारो कीर्तनकार आणि प्रवचनकार महाराष्ट्रात आहेत, पण त्यांचे कीर्तन आणि प्रवचन जर आपण पाहिले तर त्याच्यातून समाजाला काय मिळतंय असा जर विचार केला तर अक्षरशः ते एक 2 तासाचं मनोरंजन याच्या पलीकडे काही दिसत नाही आणि म्हणून मग समाजावर त्याचा काही परिणाम होत नाही. निळू फुले संघ म्हणायचे की लोक तमाशा पाहून बिघडले नाहीत आणि कीर्तन ऐकून सुधारले नाहीत. आणि काय सुधारले नाहीत? आणि मग आम्ही याच्यावर काम करायचं ठरवलं. मी स्वतः तुकाराम महाराजांचा गाथा अभ्यासायला सुरुवात केली आणि मग मला असं लक्षात आलं की हे अतिशय क्रांतिकारक आहे आणि हे समाजापर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे. आणि मग त्या याच्यातून आम्ही gatha parivar स्थापन केला. तर मी आपला सहज एक अभंग तुकाराम महाराजांचा घ्यायचा, त्याचं निरूपण लिहायचं, व्हॉट्सअपवर टाकायचं आणि काही ग्रुपला पाठवायचं. आमचे नितीन खटके म्हणून आहेत जेऊरचे, त्यांनी सांगितलं की माझ्याकडे 350 ग्रुप आहेत, 350 ग्रुपवर मी तुमचा अभंग रोज टाकत असतो. हे अभंग भारताच्या बाहेर गेलेत, दक्षिण आफ्रिकेत गेलेत. संगमनेरच्याच एका गृहस्थांनी मला तिथून मेसेज पाठवला की मी संगमनेरचा आहे आणि मी दक्षिण आफ्रिकेत आहे, मला तुमचे अभंग नियमित पाठवा म्हणून. कॅनडामधून मेसेज आला की तुमचे फार चांगलं काम चाललेलं आहे आणि आम्हाला हे आवडतं आहे. हरियाणामधून लोकांनी हे केलं आणि हे जे अभंग मग पसरत गेले ते इतक्या मोठ्या प्रमाणात पसरत गेले की मग असं एक कॉन्फिडन्स आला, आत्मविश्वास, की आपण जे काही मांडणी करतोय तर ती समाजाला पटते आहे, रुचते आहे आणि त्यामुळे ती करणं हे आपलं कर्तव्य आहे. आम्ही या ह्याच्याने आम्ही हे सगळं कामाच्या मागे लागलो की तुकाराम महाराजांचा, संतांचा जर आयुष्याचा आपण विचार केला तर आपल्याला असं दिसतं की यांनी फार फार म्हणजे फार छळ सहन केलेला आहे. पराकोटीचा छळ सहन करून यांनी आपल्याला शहाणं करण्यासाठी, विवेकी करण्यासाठी त्यांचं सगळं आयुष्य उधळून दिलं. त्यांचे आपल्याला काही ऋण आहेत, या ऋणातून अंशतः तरी उपयोग आपण हे व्हावं, मुक्त व्हावं किंवा व्हायचा प्रयत्न करावा. आणि हा विचार जो समाजाच्या हिताचा आहे हा आपल्या पुढच्या पिढ्यांपर्यंत आणि समाजातल्या प्रत्येकापर्यंत पोहोचवावा या उद्देशाने मग आम्ही गाथा परिवाराचं काम सुरू केलं.
सर, तसं पाहिलं तर तुकाराम महाराजांचे अभंग जर घेतले आणि त्यांचं हे घेतलं तर त्यांनी प्रथमतः समाजातली जी विषमता आहे आणि जी अंधश्रद्धा आहे तिच्यावरच नेमके प्रहार केलेले आहेत. परंतु आज जे वारकरी संप्रदायातले काही घटक आहेत त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कायद्यालाच विरोध केला. मग आता हा विरोधाभास कसा?
एक असं आहे की वारकरी संप्रदाय किंवा ज्याला भागवत धर्म असा म्हणतो, तर या भागवत धर्माचं निर्मिती जी झाली त्याचं जे प्रयोजन आहे हे लोक विसरून गेले आहेत. आणि त्याचा परिणाम आपल्याला असं दिसत आहे की त्यांनी या धर्माची जी शिकवण आहे तिच्या विरुद्ध आचरण करतायत. आपण जर पाहिलं, नामदेव महाराजांनी आणि ज्ञानेश्वर माऊलीने 13व्या शतकामध्ये जेव्हा हा संप्रदाय इथं सुरू केला की आपण म्हणतो त्याचं पुनरुज्जीवन केलं भागवत धर्माचं, तर त्याच्या मागे काही कारण आहे. आणि ते कारण असं आहे की त्या काळची जी पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी जर आपण तपासून पाहिली आपल्याला असं दिसतं, 12व्या शतकामध्ये रामदेवराव यादवाचा प्रधान हेमाडी पंत, तर या हेमाडी पंताने एक चतुर्वर्ग चिंतामणी नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि त्याच्यामधून 2200 म्हणजे दिवसाला 10-20 असे ज्याला आपण म्हणतो कर्मकांड असे त्याने लिहून काढले त्या ग्रंथामध्ये. त्याच वेळेस विज्ञानेश्वर म्हणून एक होता कोकणातला, त्याने एक असा ग्रंथ लिहिला ज्याच्यात त्याने सगळे कर्मकांड लिहून काढले. अजून एक आहे, मला त्याचं नाव आठवत नाही. तर असे 3 ग्रंथ साधारणतः 12व्या 13व्याच्या शतकाच्या दरम्यान आले आणि या सगळ्या लोकांनी गावोगाव अक्षरशः या कर्मकांडांचा इतका प्रसार केला की सर्व समाज हा कर्मकांडामध्ये गुरफटून गेलेला होता. आणि या कर्मकांडाच्या माध्यमातून समाजाची लूट होत होती, विशेषतः बहुजन समाजाची. हा जो कष्टकरी समाज आहे हा कष्ट करून जे कमवत होता ते देवाच्या धर्माच्या नावावर कर्मकांडाच्या माध्यमातून लुटलं जात होतं. आणि हे काही आपल्या संतांना पाहवत नव्हतं. हे सगळं चुकीचं चाललं, हा एक भाग होता. दुसरी गोष्ट, आपण जे सांगितलं विषमतेचा प्रश्न, तर आपल्या देशामध्ये इथं वर्णव्यवस्था अस्तित्वात होती. खूप मागे न जाता मी फक्त एवढं सांगेल की पुष्यमित्र शुंगाच्या प्रतिक्रांतीनंतर इथं पुन्हा वैदिक धर्म लादला गेला सगळ्यांवर, बौद्ध धर्माचा सगळं नायनाट करून. आणि त्यावेळेस मग यांनी सगळ्या लोकांवर असे बंधनं लादले मनुस्मृतीचे, जसे आपण म्हटले तसे की मनुस्मृतीचे लोकांना माहीत नाही. जे काही लोकांना असं वाटतं आमचा धार्मिक ग्रंथ आहे, हिंदूंचा ग्रंथ आहे, लोक त्याची हत्येवरून मिरवणूक काढताय, पण त्यांनी तो वाचलेला नसतो. आणि मग त्या मनुस्मृतीने आपल्याला असं सांगितलं होतं की सर्व माणसं समान नाहीत, काही माणसं जन्मतः श्रेष्ठ असतात, काही जन्मतः कनिष्ठ असतात, काहींना जन्मतः सगळे अधिकार असतात, काहींना काहीच अधिकार नसतात. स्त्रिया या सगळ्या शूद्र आहेत. म्हणजे आपण जर याचा तुलसीदासांचं जे पाहिलं की त्याने एका शब्दात सगळ्यांची लायकी काय ते सांगितली, ढोल गवार शूद्र पशु नारी केवल ताडन के अधिकारी, यांना फक्त मार खायचा अधिकारी, बाकी कशाचे अधिकार नाही.
शूद्राला ज्ञानबंदी होती, शूद्राला शस्त्रबंदी होती, शूद्राने पक्क घर बांधू नये, बांधलं तर राजाने पाडून टाकावं अशा मनुस्मृतीच्या आज्ञा आहे. शूद्राने संपत्ती जमवायची नाही, जर त्याने संपत्ती जमवली तर राजाने ती लुटून ब्राह्मणाला दान करावी अशी आज्ञा आहे. शूद्राने ब्राह्मणांकडे डोळे वर वटारून पाहायचं नाही, त्याचे डोळे काढा अशी आज्ञा आहे. शूद्र जर कधी ब्राह्मणाच्या शेजारी बसला तर त्याचे कुल्ले कापा अशी आज्ञा आहे. तर एवढं भयानक हे सगळं काही होतं. आपल्याला असं वाटतं की हे पुस्तकात होतं, प्रत्यक्षामध्ये काही ते नसावं, पण आपल्याला रामायण महाभारतातल्याच कथा असं सांगतात की शूद्राने जर ज्ञान मिळवायचा प्रयत्न केला तर त्याचं पारिपत्य कसं केलं जातं. तर समजा एकलव्याचं उदाहरण आहे की त्याला एक तर द्रोणाचार्याने विद्या शिकायला नकार दिला आणि तेवढे करून तो स्वतःच्या याच्याने शिकला तर गुरुदक्षिणेच्या नावाखाली त्याचा अंगठा कापून घेतला. कर्णाचं उदाहरण आहे आपल्याला की ब्रह्मास्त्र विद्या शिकायला तो गेला आपल्या परशुरामाकडे. परशुराम म्हणला मी फक्त ब्राह्मणांना शिकवतो, बाकीच्यांना शिकवत नाही. मग कर्णाने सांगितलं मी ब्राह्मण आहे, विद्या शिकला, पण परत येताना जेव्हा त्याचं उघडकीस आलं की हा ब्राह्मण नाही, तेव्हा त्याला शाप दिला की तुला याचा काही उपयोग होणार नाही. आणि तिसरं उदाहरण रामायणातलं शंभुकाचं सांगितलं जातं की राम जेव्हा सीतेला सोडून आणलं रावणाच्या ताब्यातून, राज्य चालू होतं रामाचं, आणि एके दिवशी रामाच्या दरबारामध्ये काही ब्राह्मण आरडत ओरडत आले, रडत, आणि एकाच्या हातात लहान मुलाचं प्रेत होतं आणि त्याने असं सांगितलं की तुझ्या राज्यामध्ये अधर्म माजलाय, पाप माजलंय, म्हणून ब्राह्मणाचा मुलगा अकाली मेला. मग रामाने विचारलं की काय अधर्म माजलाय, काय पाप झालाय? त्याने सांगितलं की तो शंभूक नावाचा शूद्र आहे, तो तपश्चर्या करतोय. आता तपश्चर्या करणं म्हणजे एक प्रकारे ज्ञानप्राप्ती करणं, आणि शूद्राला ज्ञानाचा अधिकार नाही आणि हा तर ज्ञान मिळवतोय, तर मग राम तिथून जातो आणि त्याचं मुंडकं उडवतो, अशी कथा त्यांनी सांगितली आहे. आणि मग ही जी व्यवस्था आहे ही शेकडो वर्ष आपल्याकडे तशी आली. अगदी उत्तर पेशवाईमध्ये दुसऱ्या बाजीरावाच्या काळामध्ये सोनार, शेणवी आणि प्रभू जातीचे काही लोक इंग्रजांच्या संपर्काने मुंबईत राहून लिहा वाचायला शिकले होते. आणि हे लोक बाजीरावाकडे गेले, त्याला सांगितलं की श्रीमंत आम्हाला लिहिता वाचता येतं, आम्हाला चाकरीत घ्या. तर आता त्याने त्यांना विचारलं तुमची ज्ञाती कुठली? याने सांगितलं की आम्ही सोनार आहोत, शेणवी आहोत, प्रभू आहोत. हा उसळला एकदम, तुम्हाला शूद्रांना लिहा वाचायचा अधिकार कोणी दिला? आणि त्याने त्यांचे हात कलम केले. म्हणजे ही जी व्यवस्था आहे ही व्यवस्था कागदावर नव्हती, तर व्यवहारामध्ये सुद्धा तिचं आणलं जात होतं. शूद्राला अधिकार नाही याचं म्हणून जसं शिवाजी महाराज कुणबी आहे, मग कुणब्याला राज्यावर बसायचा अधिकार नाही, शस्त्र हातात धरायचा अधिकार नाही, मग राज्याभिषेकाला विरोध केला. तुकाराम महाराज कुणबी आहेत, शूद्र आहेत, आणि कुणब्याला वेदावर भाष्य करायचा अधिकार नाही, लिहायचा अधिकार नाही, त्यांची गाथा बुडवण्यात आली होती. तर ह्या ज्या घटना आहेत आपल्याला इतिहासातल्या सांगतात की एक विषम व्यवस्था, ज्या व्यवस्थेने काही लोकांना जन्मतः सगळे अधिकार केले आणि बाकीच्यांना त्यांचं गुलाम केलं होतं, तर या व्यवस्थेच्या विरोधात सुद्धा भागवत संप्रदायाने फार मोठा संघर्ष केला आहे. भागवत संप्रदाय हा जितका भक्ती संप्रदाय आहे तितका तो मुक्ती संप्रदाय आहे. पण याच्यातलं जे क्रांतिकारकत्व आहे, हा जो विषमतेचा लढा आहे, हा लढा म्हणजे एक प्रकारे झाकून टाकण्यात आला आणि मग नुसतं भक्ती भक्ती या पद्धतीने पुढं हे सगळं आणण्यात आलं. हे जणू काही देव म्हणजे जसं राजवाड्यांनी सांगितलं की म्हणाले की हे जे वारकरी संत, हे संताडे, हे टाळकुटे आणि समाज एवढ्या वाईट परिस्थितीत होता आणि यांना त्याच्याशी काहीच देणं घेणं नाही, हे समाजाकडे पाठ करून टाळकुटत बसले होते. मी जेव्हा ह्या सगळ्याचा अभ्यास केला मला असं लक्षात आलं की आपले संत समाजाकडे पाठ फिरवून टाळकुटणारे नव्हते, तर हे समाजाभिमुख होते आणि समाजाला अवनतीच्या गर्तेतून वर नेण्यासाठी ते सगळं काम करत होते. म्हणून हे जे स्वरूप आहे वारकरी संप्रदायाचं, त्यांचं हे जे कार्य आहे याच्याकडे प्रामुख्याने लक्ष वेधायचा प्रयत्न मी माझ्या याच्यातून करतोय.
सर, तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्यांचं कार्य हे नेहमी अंधश्रद्धेवर प्रहार करणार सारखं आहे, परंतु आज त्याचचे अनुयायी वारकरी हे अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कायद्याला विरोध का करतात?
अज्ञान आहे त्यांचं. खरं म्हणजे आपल्या सगळ्याच वारकरी संतांनी अंधश्रद्धांना विरोध केला आहे. तुकाराम महाराजांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. मी सत्य काय ना असत्य काय याचाच विचार करतो, मी बहुमत काय त्याच्याकडं मी त्याला काही फार किंमत देत नाही. आणि मला असं वाटतं की हे एक वाक्य जगातल्या कुठल्याही बंडाची ठिणगी आहे. तुकाराम महाराज या ज्या अंधश्रद्धा आहेत त्यांना विरोध करतात, याला कारण असं आहे की या अंधश्रद्धांच्या माध्यमातून समाजाची लूट होते. तुकाराम महाराजांचं कार्य काय आहे, तर त्यांनी असं सांगितलं, बुडता हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. हे लोक बुडतायत, अज्ञानी आहेत. एकतर यांच्यावर पिढ्यानपिढ्या शेकडो वर्ष अज्ञान लादलं गेलं आहे आणि या अज्ञानी समाजाला जे स्वतःला ज्ञानी म्हणवतात हे लोक देवाच्या आणि धर्माच्या नावावर लुटतायत. तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी स्पष्ट सांगितलंय, आम्हा हे कौतुक जगा द्यावी नीत, करावे फजित चुकती ते. जे चुकीचं वागतात त्यांची फजिती करावी याच्यात आम्हाला कौतुक आहे. नीतीने हा समाज चालला पाहिजे. नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. नवसाने जर मुलं झाली असते तर मग नवरा करायची गरज काय होती स्त्रियांना? आता हा प्रश्न 400 वर्षापूर्वी तुकाराम महाराज विचारताय. तर हा जो विचार आहे हा विचार विवेकाचा विचार आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलनच्या मागची भूमिकाच ही आहे की ह्या समाजाला जे लुटलं जात आहे, अंधश्रद्धांच्यामुळे समाज लुटला जातोय. म्हणजे जर लोक अंधश्रद्धेने स्वतःच्या पोटचे मुलं मारू शकत असतील तर बाकीचं काय करणार नाही. आणि हे आपल्या संतांना पाहवत नाही. तुकाराम महाराजांनी इतकं स्पष्ट सांगितलंय, जाणो नेदी जडीबुटी चमत्कार उठा उठी, त्याचा आम्हासी कंटाळा पाहो नावडती डोळा. हे चमत्कार करणारे लोक मला त्यांचं तोंड सुद्धा पाहायचं नाही असं तुकाराम महाराज सांगतायत. मी स्वतः काही चमत्कार करत नाही, जडीबुटी करत नाही असंही तुकाराम महाराज सांगतायत. हे माऊलीने 13व्या शतकात सांगितलंय. योग याग विधी येणे नोहेच सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. यज्ञ याग होम हवन अभिषेक अनुष्ठान दान धर्म तप तप या मार्गाने काही होत नाही आणि आपण फक्त दांभिक होतो असं माऊली तिथं सांगताय. योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठे. म्हणजे आम्ही जो हरिपाठ दिलाय एवढाच करा, देवाचं नाव घ्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आता साधी गोष्ट आहे, मी इथं ब्राह्मणाला सोनं दान केलं तर स्वर्गात मला सोनं मिळणार असेल, मला काय करायचं ते सोनं त्या स्वर्गामध्ये, काय करणार मी त्या सोन्याचं तिथं काय, म्हणजे इतका साधा गोष्ट आहे पण लोक त्याचा विचार करत नाही. आणि मग याच्या मागे जायचं की स्वर्गात जायचं तर काय करावं लागेल, पहिली गोष्ट म्हणजे पुण्य कमवायचं आणि दुसरं पापक्षय करायचा. मग यांनी सरळ सांगितलं पुण्य कमवायला हे उद्योग करायची गरज नाही, एकच काम करा, ते म्हणजे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. तोंडाने तुम्ही देवाचं नाव घ्या, हरी हरी म्हणा, पांडुरंग म्हणा, विठ्ठला म्हणा, आणि तो देव तुम्हाला पावतो. तर इतकं पुण्य तुमच्या गाठी जमा होईल की तुम्ही ते मोजू शकणार नाही. सेना महाराज पुढे आपल्याला जाऊन सांगताय की घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे. म्हणजे पुण्य कमवायचं, देवाचं नाव घ्या, इतकं पुण्य जमेल का मोजता येणार नाही. पाप क्षालन करायचं, देवाचं नाव घ्या, पापाचे डोंगर सुद्धा जळून जातील. या जन्माचं नाही तर तुमचं जन्मांतरीचं पाप नष्ट, सगळं नष्ट होईल, फक्त देवाचं नाव घ्या. हे आपले संत सांगताय की त्यांनी सांगितलं की देव ही आपली आई आहे. जर सगळ्या चराचराला त्याने जन्म दिलाय, मला त्याने जन्म दिलाय, सगळ्या मानवतेला जन्म दिलाय, तर देव आपली आई आहे. आणि आई कशी असते तर लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभे विनप्रीती. कुठल्याही परत लाभाची अपेक्षा न करता जी आपल्या लेकरावर प्रेम करते ती आई असते. आईला आपल्या लेकराची भाषा कळते. लेकरू ताणं असतं, त्याला बोलता येत नसतं, पण तरीही त्याला काय पाहिजे ते त्याच्या आईला कळतं आणि ती त्याची पूर्तता करत असते. देव आपली आई आहे, तुम्ही त्याच्याकडे काही मागितलं नाही तरी तो तुमचं सगळं पाहणार आहे. देवाला उद्देशून नाही पण तो सगळ्या समाजासाठी आहे. तर त्याच्यात ते असं म्हणतात, काशी याने पूजा करू केसी राजा.
संदेह हाची माझा फेडी आता, उदके नानू तरी स्वरूप ते तुझे, तेथे माझे काय वेचे देवा. तुकाराम महाराज असं सांगतात, देवा मी तुझी पूजा कशाने करू, माझ्या मनात संदेह निर्माण झालाय. मी साधं पाण्याने तुला आंघोळ घालायची, ते पाण्यामध्ये पण ब्रह्म तूच आहे, आणि किंवा पाणी कोणी निर्माण केलं तर देवाने निर्माण केलंय. देवाला गंध व्हायचे, अक्षता व्हायच्या, फुलं व्हायचे, पानं व्हायचे, हे सगळं कोणी केलं तर देवानेच केलंय. मग तुकाराम महाराज विचारतात की माझं काय त्याच्यामध्ये, मी तुला देतोय, हे तर तुझंच तुला देतोय, माझं काय? आणि मग तुका म्हणे मज अवघे तुझे नाम, धूप दीप रामकृष्ण हरी. म्हणजे माझ्या तोंडातून निघणारं जे नाम आहे त्याच्यानेच मी तुझी पूजा करतो. याचा अर्थ देवाची पूजा करायला कुठल्याही बाह्य साधनांची गरज नाही. की करावी ते पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काही असे, कळावे त्याशी कळे अंतरीचे, कारण ते साचा साची अंगे. तर ते असं म्हणतायत की मनातल्या मनात केलेली पूजा सर्वोत्तम पूजा असते. जोरात बोलायची ओरडायची काय गरज आहे तुम्हाला? कबीरांचा एक दोहा आहे, त्याच्यामध्ये ते असं विचारतात, मंदिर में पुजारी दीप जलाए, क्या भगवान तेरा अंधा है? मस्जिद पे मुल्ला बांग पुकारे, क्या साहब तेरा बहरा है? चीटी के पग घुंगर बाजे, सो भी साहब सुनता है. अरे मुंगीच्या पावलाला बांधलेल्या घुंगराचा आवाज जर त्या देवाला ऐकायला जात असेल तर तुम्ही कशाला एवढा आरडाओरड करता आणि प्रदर्शन करताय देवभक्तीचं? तुकाराम महाराजांनी अतिशय स्पष्ट शब्दात अनेक अभंगातून सांगितलंय, तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे. आई बाप हेच देव आहेत. दुसऱ्याच्यात ते सांगतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेशी जाणावा. ज्यासी अपंगिता नाही त्याशी धरी जो हृदयी, तोची साधू ओळखावा देव तेथेशी जाणावा. दया करणे जे पुत्रासी त्याची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती त्याची भगवंताच्या मूर्ती. म्हणजे माणसात देव पहा. आपल्या नामदेव महाराजांचा एक अभंग आहे, त्या अभंगात पण नामदेव महाराज आपल्याला असं सांगताय, देव दाखवी ऐसा नाही गुरु, जेथे जावे तेथे दगड शेंदरू. देव दगडाचा बोलेल तो कैचा, कवणे काळी त्याशी फुटेल वाचा. देव देव करता शिनले माझे मन, जेथे जावे पाहावे तेथे पूजा पाषाण. आणि मग ते म्हणतात, नामा म्हणे देव हृदयी पाहे, आणि नामा केशवाचे न सोडी पाहे. तुकाराम महाराज तेच सांगतायत की ते असं म्हणताय की देव देहात देहात काहो जाता राऊळात, तुका म्हणे मूळ जना देही देव का पाहना. माणसात देव पहा. दगडात ज्यांना देव दिसतो त्यांना माणसात देव दिसत नाही, त्याचा ते विटाळ मानतात, त्याला त्या अपवित्र म्हणतात, त्याला अस्पृश्य लेखतात आणि दगडामध्ये देव पाहतात. तर असा कुठं देव तुम्हाला पावणार नाही. म्हणजे माणसामध्ये देव पहा. जनी जनार्दन ही शिकवण आपल्याला आपले संत देत आहेत. आता ही शिकवण जेव्हा देतात तेव्हा ते अंधश्रद्धा दूर करत असतात ना एक प्रकारच्या. जो खरा वारकरी आहे, जो खरा ज्ञानबा तुकोबांचा वारसा चालवतो असा माणूस हा कधीही अशा गोष्टीला विरोध करणार नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे संपूर्ण वारकरी संप्रदायाने काही याला विरोध केलेला नाही, तर काही ठराविक लोकांनी त्याला विरोध केला होता कायद्याला, पण डॉक्टर सदानंद मोरे किंवा यांच्यासारखे जे लोक होते यांनी त्याला पाठिंबा दिला आणि त्याच्यामुळे तो कायदा इथं पास झाला.
सर, तसं पाहिलं तर मनुस्मृतीला आपल्या सगळ्यांचा विरोधच आहे, पण मग तुकाराम महाराज म्हणा किंवा संतांचा धर्म आणि आजचं हिंदुत्व यात काय फरक आहे?
आपण असं म्हणतो की आपण मनुस्मृती मानत नाही, त्याला कारण असं आहे की परिस्थिती बदललेली आहे. अजूनही काही लोकांच्या मनामध्ये मनुस्मृती आहे, त्यांना ती मनुस्मृती लागू करायची आहे आणि मनुस्मृतीचं पुनर्लेखन झालेलं आहे आणि ती मनुस्मृती आणायची राज्यघटना दूर करून असं पण अनेक जण बोलत असतात आणि तसा त्यांचा विचार आहे. त्यामुळे मनुस्मृती ही तशी नष्ट झालेली नाही एका अर्थाने. दुसरी गोष्ट, मनुस्मृतीमध्ये भेदाभेदाचा विचार. समाजामध्ये जोर भेदाभेद आहे, एका जातीला दुसऱ्या जातीबद्दल, एका धर्माला दुसऱ्या धर्माबद्दल, एका समूहाला दुसऱ्या समूहाबद्दल जोपर्यंत परकेपणा, द्वेष, तिरस्कार आहे तोपर्यंत मनुस्मृती मनामध्ये आहे. हे हिंदुत्व ही राजकीय संकल्पना आहे, तिचा धर्माशी काही संबंध नाही. संतांनी जो धर्म सांगितला तर हा धर्म हा हिंदू धर्म नाही. आपल्या कुठल्याही संतांच्या कुठल्याही साहित्यामध्ये तुम्हाला हिंदू धर्म आजच्या ज्या अर्थाने वापरला जातो अशा अर्थाने धर्म हा शब्द वापरलेला दिसणार नाही. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची करणे आम्हा काम बीज वाढवावे नाम. आणि तर याच्यामध्ये ते जे बीज वाढवावे नाम म्हणतायत तर त्यांचा हा जो धर्म आहे नामधर्म आहे, हा भागवत धर्म आहे, हा वारकरी धर्म आहे आणि आम्ही तो धर्म मानतो असं आपले संत आपल्याला सांगतायत. संत शिरोमणी नामदेव महाराजांनी जो भागवत धर्माचं पुनरुज्जीवन केलं 13व्या शतकामध्ये, तिथून त्यांच्या मनामध्ये एक विचार यात्रा सुरू झाली की जो धर्म आम्हाला पशुपेक्षा हीन लेखतो तो माझा धर्म असेल का, आणि जो देव माझ्या स्पर्शाने वाटतो तो माझा देव असेल का, माझा देव कुठला, माझा धर्म कुठला. आणि मग या शोधयात्रेतून ते सांगतात, आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म. तेव्हा जे वारकरी म्हणतात ते हिंदू नाहीत, त्यांचा धर्म भागवत धर्म आहे की सगळं जग विष्णुमय आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये भेद करणं हे अमंगळ आहे अशा शब्दात तुकाराम महाराज सांगतायत. मग हा धर्म जेव्हा पुढे येतो, पुढे आपल्याला दिसतं की वैदिक धर्म हा कर्मकांडाचा पुरस्कार करतो. यज्ञ, याग, होम, हवन, तीर्थयात्रा, जप, तप. जप आणि तपाबद्दल तुकाराम महाराज म्हणतायत की कोण आमच्या योग तपे करू बापे जाणावी. आमच्या बापदादांनी कधी योग आणि बीक केले होते आणि ते जर ते करत बसले असते तर ते कष्ट कधी केले असते, ते शेतामध्ये किंवा बाकीचे जे काम आहे ते कधी केले असते. तर या सगळे मार्ग यांनी नकारलेत आणि त्यांनी सांगितलं की धर्म म्हणजे काय, तर धर्म हा नीती धर्म आहे. धर्म या शब्दाचे अनेक अर्थ होतात. जसं उताराकडे वाहणे हा पाण्याचा धर्म आहे, म्हणजे हा त्याचा गुणधर्म आहे.
शरण आलेल्याला मरण देणं नाही हे क्षत्रियाचा धर्म आहे, म्हणजे त्याला ती एक आचारसंहिता त्याला तुम्ही दिलेली आहे. तर अशा या धर्माचे वेगवेगळे अर्थ होतात. ज्ञानेश्वर माऊलीने जेव्हा पसायदान लिहिलं तेव्हा त्यांनी लिहिलं, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने. तुकाराम महाराजांनी फार स्पष्टपणे उल्लेख केला आहे. वर्ण अभिमाने कोण झाले पावन ऐसे द्या सांगून मजपाशी, अंत्यजाती योनी तरल्या हरिभजने तयांची पुराणे भाट झाली. वैश्यत्वाधार गोरा तो कुंभार धागा तो चांभार रोहिदास, कबीर लतीफ मोमीन मुसलमान सेना नावी जाण विष्णुदास, कान्होपात्रा खोजू पिंजारी तो दादू भजनी अभेदू हरीचे पायी, चोखा मेळा बंका जातीचे महार त्याशी सर्वेश्वर ऐक्य करी, नामयाची जनी कोण तिचा भाव जेवी पंढरीराव तिये सव, मैराळ जनक कोण कुळ त्याचे महिमान त्याचे काय सांगू. आणि तुकाराम महाराज सांगता याता याती धर्म नाही विष्णुदासा. आमच्यामध्ये कुठलेच भेद नाही, हिंदू मुसलमान भेद नाही, ब्राह्मण अस्पृश्य भेद नाही, स्पृश्य अस्पृश्य भेद नाही, शूद्र आणि याची भेद नाही, आम्ही सर्व एक आहोत, आम्ही सर्व समान आहोत, अशी भूमिका तुकाराम महाराजांनी घेतलेली आहे. आज जे लोक हिंदुत्वाच्या नावाखाली मुस्लिम देश पसरायचा प्रयत्न करतायत या लोकांना संत विचार समजलेला नाही. हे काही संतांचे खरे अनुयायी नाहीत, हे संतांचे नाव घेऊन पोट भरायचा फक्त व्यवसाय करतायत आणि म्हणून त्यांना आपण काही वारकरी खऱ्या अर्थाने म्हणता येणार नाही. मी तर असं म्हणतो की शेळ्यांच्या कळपामध्ये कातडं पांघरून लांडग्याने शिरावं तसे हे घुसलेले आहेत. आणि हे काही माझं एकट्याचं मत नाही, तर जगद्गुरू तुकाराम महाराजांचे दहावे वंशज, संत साहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे यांनी आपल्या तुकाराम दर्शन या ग्रंथामध्ये स्पष्ट नोंदवलं आहे. ही कोणाची घुसखोरी आहे? तर ही सनातन्यांची घुसखोरी आहे, ही वैदिकांची घुसखोरी आहे की जे ज्ञानबा तुकोबा ज्ञानबा तुकोबा म्हणत वारकऱ्यांमध्ये शिरले आणि वारकऱ्यांच्या या संपूर्ण 700-800 वर्ष चाललेलं हे काही आंदोलन आहे, चळवळ आहे, हा जो धर्म आहे तर याला चुकीच्या मार्गाकडे या लोकांनी न्यायचं काम चालवलं आहे. ते काही वारकरी धर्माचे अनुयायी नाहीत. जो कोणी माणसा माणसात भेद करणार नाही, स्त्री पुरुषात भेद करणार नाही, जो अस्पृश्यता अस्पृश्यता असा भेद करणार नाही, तोच फक्त तुकाराम महाराजांचा, ज्ञानोबांचा, नामदेवांचा, चोखोबांचा, गोरोबांचा खरा वारस आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.